श्राद्ध केले की कावळ्यासच का खाऊ घातले जाते? या मागील मुख्य हेतू शास्त्रीयदृष्ट्या जाणून घेऊया. जगात प्रत्येक झाड हे प्राणवायूचे उत्सर्जन करत असते, पण केवळ वड व पिंपळ हे दोनच वृक्ष इतर झाडांपेक्षा एकाच वेळी दुपटीने सर्व मानवांसाठी व जीवांसाठी प्राणवायू उत्सर्जन करतात. हे सर्व शास्त्रज्ञांनी मान्य केलेले आहे. जगात सर्व झाडांची रोपे बीज प्रक्रियेद्वारा "मनुष्य" लावू शकतो, परंतु फक्त वड व पिंपळ या दोनच वृक्षांची प्रत्यक्ष बीज निर्मिती नाही. या दोन्ही झाडांची कोमल अंकुर स्वरूपातील फळ जेव्हा फक्त कावळे खातात, बघा त्यातही म्हटले आहे केवळ कावळेच, इतर कोणताही पक्षी नाही, तेव्हा त्यांच्या "पोटातच" ही प्रक्रिया सुरू होते आणि ते जेथे विष्ठा करतात तेथेच वड किंवा पिंपळ हे वृक्ष येतात. या कावळ्यांशिवाय ही झाडे टिकणार नाहीत व कावळ्यांचे अंडी घालणे प्रजनन हे फक्त भाद्रपद महिन्यातच होते. त्यामुळे त्यांना घराघरातून पोषक आहार या काळात प्रत्येक सु-संस्कारी मानवांनीच दिला तरच हे सृष्टीचक्र व्यवस्थित चालेल हे पूर्वीच्या आपल्याच संतांनी, शास्त्रकारांनी जाणले होते. आपल्या संस्कृतीतील ऋषी मुनी हे अत्यंत बुद्धिमान आणि सखोल विद्वान होते. माणसांच्या आरोग्यासाठी ही दोनच झाडे अत्यंत उपयोगी व आवश्यक आहेत, म्हणून या वृक्षांचे संवर्धन होण्यासाठीच पोषक आहार कावळ्यांना देण्याची प्रथा सुरू करण्यात आली. आपली पूर्वापार चालत आलेली गोष्ट ही पर्यावरणपूरक आणि शास्त्रावर आधारलेली आहे. फक्त ते समजून घ्यायची आपली कुवत कमी पडते, म्हणून आपण वेड्यासारखं पितृपक्ष आला की कावळ्यावर टुकार विनोद करून एकमेकाला पाठवण्यातच धन्यता मानतो. प्रत्येक प्रथेमागे जे विज्ञान आहे ते शोधण्याऐवजी त्यावर खिल्ली उडवणे यातच पुरोगामीपणा व अति सुशिक्षितपणा ज्यांना वाटतो त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. खबरदार जर कोणी आपल्या प्रथांची टिंगल केली आणि ऐकून अधिक पाहून सहन केली तर त्याचे पण त्याच्याच समोर श्राद्ध करा. नाहीतरी कोरोनाने मागे ऑक्सिजन बद्दलचे महत्त्व समाजाला पटवून दिलेच आहे. जर का कावळ्यांना घराघरातून पितरांच्या नावाने खायला नाही मिळाले तर आपल्या मागील वंशाचे नातू अधिक पणतूंचे काय हाल होतील याची कल्पना करा. कधीच व कुठेही कोणतेही सरकार ऑक्सिजनची पूर्वतयारी करा हे सांगणार नाही. हेच वैज्ञानिक स्पष्टीकरण वाचल्यावर आपले विचार बदलतील हीच माफक अपेक्षा.
तसेच हिंदू धर्मातील कोणत्याही प्रथेची टिंगल, मस्करी, चेष्टा उडविण्याअगोदर तिच्या मागील शास्त्रीय आधार, बैठक शोधण्याचा प्रयत्न करा. नाहीतर वेळ येईल तेव्हा पाहू. आज आम्ही हजारो रुपये देऊन लाईनमध्ये दिवस दिवस उभे राहून ऑक्सिजन सिलेंडर मिळविलेच. पण भविष्यात नातू, पणतू लाखो रुपये देतील की करोडो देतील हे ती वेळच ठरवेल. झाडे लावा, झाडे जगवा. साभार.